दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे प्रणेते छत्रपती शाहू महाराज, क्रांतीसूर्य ज्योतिबाराव फुले, स्त्री शिक्षणाचे आद्यविधाते माता सावित्रीबाई फुले, त्यागमूर्ती माता रमाई, माता भीमाई आणि संपूर्ण भारतातील बहुजनांचा उद्धारकर्ता, भारतीय घटनेचे शिल्पकार, महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र विचारांना मी त्रिवार अभिवादन करतो. आजच्या ह्या शुभप्रसंगी आणि प्रातःकाली आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं स्वागत करतो. खास करून आज मार्गशीर्ष पौर्णिमा आहे आणि हा दुसरा आठवडा आहे. मला वाटतं पहिल्या आठवड्यामध्ये आपण या ठिकाणी ज्या मृच्छिकेचं कणस्पर्श तुमच्या पदस्पर्शांना झाले, ते पदस्पर्श, पावन पदस्पर्श या पवित्र भूमीमध्ये येऊन आपण या उत्सवलात त्या आपल्या धम्मसभेचं आणि सर्व धम्मसभेमध्ये सहभागी झालेल्या सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. हे पुनश्च स्वागत आहे. आज मार्गशीर्ष पौर्णिमा असल्याकारणाने बौद्ध धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाची असणारी ही आणि तथागत भगवान गौतम बुद्धांच्या दशबलामध्ये मनामध्ये निर्माण करतो, तर त्या भावनाचा परिवर्तन, त्याचा पराभव करण्यासाठी ज्या माणसाशी आपण वाईट बोलतो किंवा ज्या माणसाला त्याच्या मिथ्या भावनेने त्या आपल्याला लागत नाही. काही ठिकाणी बुद्धांना एका भिक्खूने सांगितलं, तर भिक्खू नव्हता, परंतु जो भिक्खू त्या संघामध्ये होता त्या भिक्खू संघामध्ये त्यांनी जे केलेलं, बुद्धांना ज्या शिव्या शाप दिल्या, बुद्धांनी सांगितलं, बुद्ध ज्यावेळेला त्या बुद्धांना विचारलं की मी एवढं तुला शिव्या देतो, वाईट वाईट बोलतो, तुझं अकल्याण समजतो, तरी तुम्ही शांत कसे? बुद्ध म्हणाले मी काही तुमच्याकडून घेतलं नाही, जे माझ्याकडे आलेलं नाही की मी तुमच्याकडून घेतलं नाही ते मला कधीच लागू पडत नाही. तर ह्या माध्यमातून आजची मार्गशीर्ष पौर्णिमा आहे ही तुम्हाला या ठिकाणी मी त्याच्याबद्दल तर थोडक्यात विश्लेषण करतो. आज मार्गशीर्ष पौर्णिमा आहे. 12 पौर्णिमेच्यामध्ये ही जी पौर्णिमा आहे अत्यंत महत्त्वाची, कारण ह्या पौर्णिमेच्या एका बलाचं आपल्या मंगलाष्टकामध्ये वर्णन केलेलं आहे. तथागतांची 10 बलं, त्या 10 बलामध्ये ही आपल्या मंगलाष्टकेमध्ये एक त्याच्यामध्ये वर्णन केलेलं आहे. म्हणून ही पौर्णिमा अत्यंत महत्त्वाची आणि आपल्या वैचारिक दृष्टिकोनातून ती सतत आपल्याला प्रेरित आहे अशा प्रकारची पौर्णिमा आहे आणि म्हणून तिचं महत्त्व बौद्ध धर्मामध्ये जास्त प्रमाणात आहे. आपल्याला माहिती असेल की बिंबिसार राजामध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध वास्तव्यात असताना ज्यावेळेला तथागत भगवान गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली आणि हे ज्ञान जसं प्राप्त झालं आणि बुद्धांनी त्या ज्ञानाचा प्रसार प्रचार करण्यासाठी जे बुद्ध सतत परिचारिका करत होते, तर त्या बुद्धांच्या ज्ञानाने एवढं प्रचंड ज्ञान होतं की संपूर्ण शेतकरी, त्या ठिकाणी असणारी संपूर्ण जनता ही बुद्धांच्या पाठीमागे सतत लागायला लागली की आम्हाला संघात घ्या, आम्हाला संघात घ्या, आम्हाला संघात घ्या. अशाच प्रकारचा तथागत भगवान गौतम बुद्धांचा चुलत भाऊ देवदत्त हा सुद्धा संघामध्ये सामील झाला होता.
आणि संघामध्ये सामील झाल्यानंतर आता आपल्याला माहिती आहे, बाप आज आमदार झाला की पोरगासुद्धा आमदार होतो. बाप एखाद्या म्हणजे एखाद्या खात्याचा मंत्री झाला की त्याच्या मुलं, त्याचा आजोबा, म्हणजे ही जी आपण म्हणतो काय की खानदानीच सुरू झालेली आहे. तसे त्या प्रकारे ज्यावेळेला देवदत्ताने संघामध्ये प्रवेश केला तेव्हा देवदत्तालाही वाटलं की तथागतांच्या पाठीमागे एवढी जनशक्ती कशी काय निर्माण होते, कारण तथागतांची जी वाणी होती ती मधुर वाणी होती. तथागतांचं जे संपूर्ण शरीर होतं हे सूर्याच्या प्रकाशा एवढं तेज होतं. आणि म्हणून तथागतांची जी काय वाणी होती त्या वाणीच्या माध्यमातून लोकांना आपलंसं करण्यासाठी लोकांवरती प्रभाव पाडण्याचा जो काय तथागतांकडे एक प्रकार होता तो त्या प्रकाराने लोक संपूर्ण म्हणजे आपली शेती सोडायचे किंवा घरातले काही असेच हे करत असणं फिरणारे रिकामटेकडे हे लोक सतत तथागतांच्या संघामध्ये सामील झाले. तसा देवदत्त हा चुलत भाऊ असला तो संघामध्ये सामील झाला. ज्यावेळा संघ वाढत गेला, 500 1000 त्याच्या पुढे असे वाढत गेले, तेव्हा देवदत्ताला आमिष निर्माण झालं. बघा, दुःखाचं कारण हेच आहे. दुःखाचं कारण हे आहे की एखाद्या गोष्टीबद्दल आपल्या हातात नसताना किंवा आपल्या हातात न येण्यासारख्या गोष्टीची अभिलाषा आपण करणं हे दुःखाचं मुख्य कारण आहे. याला पहिला एक लक्षात घेऊन ठेवा सगळ्यांनी. आणि तथागतांच्या ह्या संपूर्ण वाणीच्या माध्यमातून होणारी जी काय उत्पत्ती होती, होणारे जे निर्माण होतं ते निर्माण अत्यंत वेगाने वाढत असल्याकारणाने देवदत्ताला हे वाटलं की आपण संघाच्या माध्यमातून मला कुठलं तरी पद मिळावं, कारण पदासाठी आपली अनेक संघटना होत आहेत आज आपल्याला तर माहिती आहेत. आज जवळजवळ कमीत कमी ह्या भारतामध्ये बर्वे साहेब किती लोक असतील, बौद्ध लोक असतील, समजा 140 लोक कोटीमधल्या किमान आपले लोक 25 कोटी तरी असतील असं आपण धरूया. पण या 25 कोटीमध्ये हजारो संघ निर्माण झाले. लक्षात घ्या, बौद्ध धर्माचं मी म्हणतो, इतर जे बौद्धेतर आहेत म्हणजे बौद्ध जे बौद्ध तथागत भारतीय घटनेच्या माध्यमातून SC ST जे आलेले आहेत आणि त्याहीपेक्षा OBC हा सगळ्यात मोठा शूद्र आहे, पण त्याने तशा पद्धतीने आज मांडणी या देशामध्ये झालेली नाही. आणि म्हणून जे शूद्र होते ते आता त्यावेळेस तर काय शूद्र असतील किंवा नसतील सुद्धा, परंतु तथागतांच्या त्या ह्याच्यामध्ये आज आपण जे बौद्ध आहोत भारतीय घटनेच्या माध्यमातून का बाबासाहेबांनी आपल्याला 1956ला बौद्ध धर्म दिला, त्याने आणि पूर्वी जे बौद्ध ह्याच्यात मला वाटतं 25, 26, 30 कोटी समजा जनता झालं. या 30 कोटीमध्ये आपले अनेक संघ झाले. कारण आपला हा मानसिकता आपल्याला आलेली ही जी घृणा जी लागलेले जे हे आहे कलंक आहे, तो कलंक आपण आजही सोडला नाही. आणि म्हणून आपण गटातटामध्ये विभागले गेलो. आपली शक्ती एवढी असताना एक खासदार बौद्धांचा आपल्याला दिसलेला नाही इकडे.
महाराष्ट्रामध्ये. लक्षात घ्या, जवळजवळ मला वाटतं 2-3 कोटी 4 कोटीची लोकसंख्या आहे, पण एक खासदार आपण निवडून आणू शकलेलो नाही, हे दुर्दैव आहे. कोणाच्या तरी आश्रयाला जाऊन खासदार होणं आणि आपल्या समाजाचा खासदार होणं, अगदी नाव घेऊन सांगतो या ठिकाणी प्रकाश आंबेडकरसुद्धा खासदार होऊ शकलेले नाही. त्याचं कारण आहे अहमपणा, त्याचं कारण आहे विभागणे, त्याचं कारण आहे की दुसऱ्याबद्दलचं असणारं वाईट मत. आणि मग तथागताने ते केले नाही, पण तथागतांचा जो भाऊ होता देवदत्त चुलत भाऊ, त्याने मात्र संघामध्ये मला काहीतरी मिळावं म्हणून त्यांनी काय केलं, लोक आता मला चांगले कसे म्हणतील, तर मी चांगल्याचा वाईटपणा करत बसलो तरच मला चांगले म्हणतील. कारण ऐकणारे असतील माझ्याबरोबर चार बजे चहा दिला, पाणी दिला, कुठेतरी आणखीन बाटली दिली, पाणी बाटलीत पाणीचं, तर का लोक माझ्या पाठीमागे असणारच आहे ना. आणि शेवटी मग माझ्या ह्या चांगुलपणाचा मी काय उपयोग करून घेतो, तसा देवदत्ताने तथागत भगवान गौतम बुद्धांच्या अत्यंत शांत स्वभावाचा एवढा फायदा घेतला की त्याने लोकांना म्हणजे जे संघाचे लोक होते, संघाचे जे भिक्षू झाले होते, त्या सगळ्यांना म्हणायचे हा असाच आहे, आपल्याला काही करायला नाही, ह्याचंच ऐकायचं का म्हणून ऐकायचं, असं करून तथागतांच्या बद्दल वाईट गोष्टी सांगायच्या, तथागतांचं नामवरण करायचं, तथागतांना वाईट म्हणायचं, अशा प्रकारची देवदत्ताने युक्ती निर्माण केली. आणि मग त्या याच्यामध्ये कुणीही ऐकायला नाही. मग त्याने काय केलं, बिंबिसार राजा हा अत्यंत प्रभावी असणारा तथागत भगवान बुद्धांचा हे होता, म्हणजे अनुयायी होता. आणि त्यांनी काय केलं, तथागत बुद्धांच्या ह्याच्यावरून, गाथांवरून आणि तथागत बुद्धांच्या धम्मदेशनेवरून त्याने आपलं अर्ध राज्य त्याने तथागत बुद्धांना देऊन टाकलं. म्हणजे वेळुवन दिलं, राजगृह दिलं, सगळंच दिलं. आणि मग हे देत असताना त्यांचा मुलगा होता बिंबिसार राजाचा, अजातशत्रू नाव त्याचं. तर ह्याने काय केलं, देवदत्ताने अजातशत्रूशी जाऊन संगनमत केलं आणि अजातशत्रूला सांगितलं, कारण बुद्धांच्याबद्दल ह्याचा तिरस्कार होता, सख्या चुलत भावाबद्दल तिरस्कार असल्या कारणाने अजातशत्रूला जाऊन सांगितलं, अरे तुझ्या बापाने काय चालवलं काय, त्यांना भगवान त्या तथागताला कशाला एवढं सगळं देतोय, असं जर देत राहिला तुझा बाप तर एक दिवस तुला रस्त्यावर यावं लागेल, काही तुझ्याकडे राहणार नाही. आणि मग अजातशत्रूचं मन त्याच्याबरोबर फिरून गेलं. आणि अजातशत्रूने काय केलं की बापाच्या या उदारमतवादाला त्याने बापाला तुरुंगात टाकून दिलं आणि अन्न पाण्या वाचून त्या माणसाला, म्हणजे एवढा मोठा राजा बिंबिसार राजा, म्हणजे तथागत भगवान बुद्धांच्या धम्मामध्ये अत्यंत महान असे कर्तृत्व करणारा राजा, दानी राजा म्हणून त्याचं नाव होतं, त्याला त्याच्याच मुलाने अजातशत्रूने त्या ठिकाणी याच्यामध्ये तुरुंगामध्ये टाकलं आणि तुरुंगात टाकल्यानंतर अन्न पाण्या वाचून त्याला मारून टाकलं. आणि तथा अजातशत्रूने आपली राजसत्ता घेतली आणि राजसत्ता मग दररोजचंच आपलं देवदत्त त्यांच्याकडे जायचा, मग त्यांची घोड्याची पाग असेल, हत्तींची पाग असेल, ह्या पागेमध्ये जाऊन हत्तीला इतर लोकांना सांगायचा, तथागतांच्याबद्दल अनेक वाईट गोष्टी सांगायचा. यांनी काही तथागतावरती परिणाम झालेला नाही, लक्षात घ्या. आणि एक दिवस त्यांनी काय केलं की असा जात असताना मग सगळ्यांची राजाची ओळख झाली, म्हणजे राजगृहामध्ये गेल्यानंतर तिथल्या वॉचमनची असेल, तिथल्या सोल्जरची असेल, हा सगळ्यांची अशी करत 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 हत्तीची जी बाग होती त्या हत्तीच्या बागेतल्या एका मावताशी त्यांची ओळख झाली आणि त्याने कोणाची, देवदत्ताची. आणि त्याने मग सांगितलं की हे कशानेच काय होत नाही, तर आता आपण एक काम करूया की आदर तथागत भगवान गौतम बुद्धांच्या अंगावरती हत्ती सोडायचा. समजलं का? तर हत्तीला काय केलं त्याने, हत्ती असाच नाही, हत्ती सोडण्या अगोदर त्याला दारू पाजली, म्हणजे मादक पदार्थ पाजले आणि त्याला मात असं केलं, म्हणजे त्याला एकदम अशी शरीरात त्याच्या ऊर्जा निर्माण केली. आणि एक दिवस हे सगळं तथागतांना माहिती होतं. तथागत एक दिवस सकाळीच उठले, प्रातःविधी सगळ्या झाल्यानंतर चिवर घेतलं, भिक्षापात्र घेतलं आणि ते रस्त्याने चालत गेले. आणि त्याचाच उपयोग करून घेऊन हत्ती त्या राजगृहातला जो हत्ती होता तो हत्ती त्यांनी हे करून त्याच्यावरती मादक पदार्थ बाजून त्याने तथागत ज्या रस्त्याने जात होते त्याच्या विरोध रस्त्याने, त्याच रस्त्यावर विरोध बाजूने तथागतांच्या वाटेच्या समोर तो हत्ती सोडला. आणि लोक पाहिलं की हत्ती चित्कार फोडत होता, प्रचंड प्रमाणे ओरडत होता, हत्ती त्या रस्त्याने येत होता, तथागत चालत होते. तथागत जर हत्ती लोक ओरडत होते, सैरावैरा भागत होते, पळत होते इकडे तिकडे, परंतु तथागतांनी त्यांचं कुठेच लक्ष विचलित केलेलं नाही. तथागतांकडे मिथ्या भावना होती, मैत्री भावना होती. तथागत जसे माणसाशी प्रेम करायचे त्याच्याही पेक्षा ते सतत दर दिवस उठले की पहिले प्राण्यांशी त्यांची मैत्री असायची आणि प्राण्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा तथागत बुद्ध झाले. बघा, हे हत्ती, घोडे, साप हे तर भगवान बुद्धांच्या बौद्ध धर्माचं ही प्रतीकं आहेत. आपल्या सम्राट अशोकाच्या तुम्ही गेटवरती किंवा ह्याच्यावर पाहिलं तर प्रवेशद्वारावरती जर पाहिलं असेल तर अनेक प्रकारचे त्या ठिकाणी प्राणी, खास करून हत्ती हा एक महत्त्वाचा प्राणी आहे. आणि तो एक हत्ती आपल्या नालासोपाऱ्यातला एक हत्ती तुम्हाला राणीबागेमध्ये आजही ठेवलेला आहे. गुरुजी बरोबर की नाही बर्वे साहेब? आजही तुम्ही जाऊन बघा, जो गेट राणीबागेच्या गेटवर जो हत्ती ठेवलेला आहे तो नालासोपाऱ्याच्या ह्या पवित्र भूमीतला हत्ती आहे. कारण हत्ती जसं मनुष्य त्याबरोबरच हा जो प्राणी मात्र आहे, मग तो साप कुठलाही प्राणी असू दे, त्या प्राण्याशी तथागत भगवान बुद्धांची मैत्री असायची. आणि तो हत्ती जसा चौताळत येत होता, भगवान बुद्ध त्यांच्यासमोर असे त्याच रस्त्याने पुढे जात होते. लोक ओरडत होते की तथागत जाऊ नका, हत्ती मारलेला हत्ती आहे, तुमच्या अंगावर सोडलेला आहे, तो तुम्हाला मारून टाकेल. पण तथागतांनी आपल्या तथागत भगवान बुद्धांनी आपल्या एका हातामध्ये भिक्षापत्र ते घेऊन सतत चालत होते. मी बोलतो आणि ते चालत चालत असताना समोरचा हत्ती येत होता, ओरडत चित्कारा मारत होता, हत्ती चित्कारा मारतो, तुम्हाला माहिती आहे, प्रचंड वेगाने धूळ उचलत होते, हत्ती पुढे येत होता, हत्ती आणि तथागत भगवान चालत होते. ज्यावेळेला ते एकमेकाच्या दृश्यामध्ये आले त्यावेळेला तथागतांसमोर तथागत म्हणाले, अरे नालागिरी जरा थांब. तथागतांचे हे शब्द ऐकल्याबरोबर नालागिरी म्हणजे जो हत्ती होता त्याचं नाव होतं नालागिरी. आणि तो हत्ती त्यासमोर आला, थांबला. तथागतांनी एवढंच म्हणाले, नालागिरी शांत हो.
म्हणजे केवढी मिथ्या भावना आहे बघा. एका चवताळलेल्या हत्तीला एका मानवाच्या शब्दाने थांबणं, एक प्राणी थांबणं म्हणजे केवढी मिथ्या भावना असावी लागते बघा. या ठिकाणी तुम्हाला प्रामुख्याने सांगतो, आम्ही सकाळी इकडे आलो की एक ती कुत्री ही बघा इथे बसली आहे समोर, ती आता इथे बसली होती माझ्या बाजूला. हा, ते तिचं माझा आवाज ऐकून ती तिकडे पळून गेली, तिथे बसली आहे. माझा म्हणजे तेवढे तिला गोड वाटलेला नाही आवाज, तर ती तिथे बसली आहे. तर ही मिथ्या भावना आहे. आम्ही आलो रे आलो का सगळे 2-3 कुत्रे या ठिकाणी येतात, पाय आमच्या पायावरती एकदम नुसते काय म्हणतात, हुंगणं सुंगणं म्हणतात, ते सुंगणं ते करतात. आणि आपल्यामध्ये इथे आता बरेचसे लोक कोण दगड मारतोय, कोण काय मारतोय, पण तथागत भगवान बुद्धांची ती त्याच्या दिनचर्या नव्हती. तथागत बुद्धांच्या अंगावरती जरी नाग, विषारी नाग गेला तरीही त्यांना कळायचा, पण तो त्यांच्या मिथ्या भावनामुळे तो कधी त्यांना असं त्या डसलेला नाही. तशाच प्रकारचा नालागिरी ज्यावेळा पुढे आला, तथागताने एवढंच म्हणाला, अरे नालागिरी शांत हो. नालागिरी तिथच्या तिथे थांबला. तथागत भगवान बुद्धांच्या हळूहळू पुढे आला, दोन्ही पाय त्याने गुडघे टेकले, दोन्ही गुडघे टेकले आणि दोन्ही गुडघ्याने टेकल्यानंतर आपल्या सोंडीने तथागतांचे पदस्पर्श त्यांनी केला, गोंजारू लागला आणि त्या गोंजाऱ्यामध्ये तथागतांनी त्याच्यावर, आणि मग ती तथागतांची ही जी काय प्राण्याबद्दलची जी शक्ती होती किंवा प्राण्याबद्दलचा जो मिथ्याभाव होता, प्रेमभावना, करुणा होती, अथांग करुणेचा सागर म्हणून तथागताला म्हणालेला आहे. आणि तीच जी आपल्या मंगल अष्टकेमध्ये तिसरी जी हे आहे की गाथा आहे ती अशा प्रकारची आहे. तुम्हाला सांगतो, हां हां येतोय का? ती तिसरी गाथा आहे, ती तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, पाठ नसेल, कारण काय आपल्या बऱ्याचशा लोकांना पाठांतराचा वेळ लागलेला नाही, हे पाठांतर व्हायला पाहिजे. आणि ती तिसरी जी गाथा आहे ती तिसरी गाथा तर ह्या प्रसंगावरून तिसरी गाथा आहे, ती तुम्हाला मी सांगतो. नालागिरी गजवर अतिमत भूतं दावग्निचक्कमसनीव सुदारुणंतं मेतं बुसेक विदना जितवा मुनिंदो तं तेजसा भवतु ते जयमंगलानी. अशा या 10 बल असणारा तथागत भगवान गौतम बुद्ध आपल्या एका बलाने नालागिरीसारख्या चौथाळलेल्या, ज्याला आपण चौथाळला म्हणतो, मराठीमध्ये चौथाळलेला जो म्हणतो, त्या चौथाळलेल्या हत्तीला अरे नालागिरी शांत हो अशा प्रकारची एक वाक्यता सांगून तथागत भगवान बुद्धाने एवढ्या प्रचंड अशा हत्तीला ते आपल्यासमोर नतमस्त व्हायला लावलं. एवढी मेत्ता भावना असावी लागते. बंधून, आजच्या या कार्तिक पौर्णिमेच्या निमित्ताने मानवाला घेण्यासारखी जी काय असेल आवश्यकता असेल तर कधीही दुसऱ्याबद्दलचा द्वेष करू नका.
हे पहिलं सांगतो. दुसरं मला सांगायचं त्याच्यामध्ये कधीही दुसऱ्याबद्दल आकर्ष निर्माण करू नका. ठीक आहे, आज आम्हाला यांनी साथ दिलेली नाही आहे तरीसुद्धा आमचा आवाज चांगला आहे. तर कधीही दुसऱ्याबद्दल वाईट वाटून घेऊ नका, कोण दुसऱ्याबद्दल वाईट बोलू नका. जेवढं तुम्ही आपल्याला दुसऱ्याबद्दल, मग तो आपल्या विरोधात असू दे, आपल्यावरती गोळी झाडणारा असू दे किंवा आपला, तरीसुद्धा तुम्ही जर शांत चित्ताने आपण उभं त्याच्याबद्दल मैत्री भावना केली तर कदाचित त्याचं मानसिकता बदलू शकते. हे तथागत भगवान गौतम बुद्धाने सांगितलेलं आहे. तर साधुकार द्या जरा. का सांगतो की आज तुम्ही आम्ही ह्या मानवी जीवनामध्ये आहोत आणि मानवी जीवन हे सगळ्यात महत्त्वाचं जीवन. प्राण्यामध्ये बुद्धी असणारा. हॅलो, हां चालू किया. हॅलो, नाही आहे अब देखो. तर मानवी जीवन हे समजण्याचं जीवन आहे. एकमेव असा ह्या विश्वातील प्राणी आहे. तुम्हाला प्राणी म्हणजे केवळ मनुष्य म्हणजे प्राणी नव्हे, तर या विश्वामधले जे जे सजीव आहेत ते सगळे प्राणी असतील, की जे जे सजीव असतील त्यांना जीव आहे. म्हणजे जो जमिनीतून उगवतो आणि वाढतो, त्याचा संवर्धन होतं, तो सर्व सजीव आहेत. जे जे सजीव आहेत या विश्वामध्ये, जे जे सजीव आहेत त्या सजीवांमध्ये असणारी एक मिथ्या भावना जी आहे, ही एक मिथ्या भावना तथागत भगवान बुद्धांच्या अशा 10 मिथ्या भावना होत्या की ज्या 10 बलाने तथागत भगवान बुद्ध या संपूर्ण पृथ्वीवरती श्रेष्ठ होते. भगवान बुद्धांसारखा कुणीही माणूस झाला नाही. तुम्हा सर्वांना मी या ठिकाणी हे सांगतो, आजची कार्तिक पौर्णिमा आहे. तुम्हा सर्वांना सांगण्याचं कारण आहे की तुम्ही ज्या ज्यासाठी करत असाल, मी म्हणत नाही करता किंवा नसाल, मी म्हणत नाही तुम्ही करता असं, पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो, ज्या ज्या देवाच्या नावाने तुम्ही काही काही करता ते सगळे देव आपली शस्त्र घेऊन आपल्यासमोर बसलेले असतात. एकही देव मला सांगा, ज्या देवाची संकल्पना ह्याच पृथ्वीवरती आहे त्याचं एक यदि उदाहरण मला सांगे की ज्याच्या हातामध्ये त्रिशूल नाही आहे, ज्याच्या हातामध्ये काहीतरी हत्यार नाही आहे, ज्याच्या हातामध्ये काही तलवार नाही आहे, असा देव मला नाही असा दाखवा. सगळे जे देव आपण मानतो त्यांच्याकडे सगळ्याकडून हत्यार आहे. नशीब त्यावेळेला बंदुका नव्हत्या म्हणून, नाही तर बंदुका पण देवाने घेतलेल्या तुम्हाला झाल्या असत्या. भगवान बुद्धांजवळ काही नाही. भगवान बुद्धांच्या मानसिकतेमध्ये प्रचंड एवढी शक्ती होती तथागत भगवान बुद्धांच्याकडे की त्या भगवान बुद्धांच्या मिथ्या भावनेने प्रचंड करुणाचा सागर, ज्याला जलसागर यामधल्या एका कवीने सांगितले, भरला जलसागर कधी हटणार नाही, भरला जलसागर कधी आटणार नाही आणि बुद्धाचं तत्व कधी मिटणार नाही. लक्षात ठेवा, साधुकार द्या. सांगावं लागतं तुम्हाला साधुकार द्यायला म्हणून.
अरे बुद्धांचं तत्व हा भरलेला ज्या पृथ्वीवर असणारा एकमेव जलसागर आहे की पृथ्वीचा उलटापालट झाली तरी जलसागर समजा आज आपल्याबरोबर आहे तो उलटा आम्ही जमीन खाली जाऊ, उद्या पाणी आपल्यावरती येईल. एवढं मोठं तत्व. आणि म्हणून म्हणाला की भरला जलसागर कधी आटणार नाही आणि बुद्धाचं तत्व कधी मिटणार नाही. द्या साधुकार. हॅलो. तर एवढी मोठी करुणा, एवढा अथांग करुणेचा सागर तथागत भगवान गौतम बुद्ध या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या माध्यमातून जनतेला हे दाखवून दिलं की एक प्राणी, चवताळलेला प्राणीसुद्धा केवळ नालागिरी शांत हो असं म्हटल्यानंतर शांत झाला. त्याच्या मनातला जो द्वेष होता, राग होता, तथागत भगवान बुद्धांच्या समे मानवी द्वेष होता, मानवाला मारून टाकण्याचा होता, तो त्याच्यानं नष्ट झाला आणि तथागतांच्या मैत्री भावनेने तो शांत झाला. आणि त्याच्यापासून आज आपल्याला ही कार्तिक पौर्णिमा आहे. आणि म्हणून एका कवी एका तथा एकाने भगवान गौतम बुद्धाने सांगितलं आहे की अवैरेने अवैरेने वैर समंतो कदाचन, अवैर वैरेन वैर समंतो कदाचन, अवैरेने वैर समंतो एस धम्मो सनातनो. आज तुम्ही सगळा धम्म सनातन धम्म सनातन धम्म सनातन धम्म सनातन धम्म बुद्ध भगवान बुद्धांचा धम्माशिवाय कुठला सनातन नाही. सनातनचा अर्थ काय आहे? सनातनाचा अर्थ तुम्हाला सांगतो, सनातन म्हणजे कुठल्याही माणसा आणि कुठल्याही प्राण्याबद्दल कुठलाही घृणा नसणारा जो सनातन, सर्वांना समान घेणारा तो सनातन, सर्वांशी प्रेमाने वागणारा तो सनातन, सर्वांशी मित्या भावनेने वागणारा तो सनातन. सनातन धम्म फक्त एकच आहे, तो आहे म्हणजे भगवान बुद्धांचा धम्म, बौद्ध धम्म. अनेक ऐकलात तुम्हाला सनातन धम्म सनातन धम्म म्हणून बॉम्बस्फोट झाला होते. आम्ही त्यासाठी गाडी अडवली होती, माहिती आहे ना तुम्हाला. एक दिवस आपण दिल्लीची म्हणजे काय म्हणता फ्लाईंग अडवलेली या ठिकाणी नालासोपाऱ्याला, ती सनातन धर्माने या महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी बॉम्बस्फोट घडवून आणले. दाभोळकर, डॉक्टर दाभोळकरांना मारण्यात आलं, त्याच्यानंतर ते आपले साऊथर्न इंडियाचे त्यांना मारण्यात आलं. तुम्हाला माहीत आहे सगळ्या ह्या गोष्टी. तर सनातन हा काय म्हणा, अवैर वैरेन वैर समंतो कदाचन, अवैरेने वैर, वैराने वैर कधी संपलं जात नाही. जर वैर संपवायचं असेल तर आपल्याबद्दल प्रेमभावना, सद्भावना, आपुलकी असली पाहिजे. लक्षात घ्या, अवैरेने वैर समंतो हेच धम्मो सनंतनो. तथागत भगवान बुद्धांची गाथा आहे, मी सांगितलेलं नाही. तथागत भगवान बुद्धांनी सांगितलं की धम्म दुसऱ्याचं जर वैर मिटवायचं असेल, दुसऱ्याबद्दल जर आपल्याला त्याच्या मनातला क्लेश निर्माण काढून टाकायचा असेल तर जलसागरासारखी तुमची मानसिकता असली पाहिजे, जलसागरासारखं प्रेम करुणा असली पाहिजे. आणि या करुणेतूनच आपल्याला मानवता वाद टिकवता येतो, अन्यथा टिकवला जात नाही. आणि म्हणून आजची जी पौर्णिमा आहे, कार्तिक मार्गशीर्ष पौर्णिमा, ही मार्गशीर्ष पौर्णिमा त्यासाठीच भगवान बुद्धांच्या या संपूर्ण वाक्यप्रचारामध्ये असणारी महान पौर्णिमा म्हणून बुद्धांनी या ठिकाणी काय करायला पाहिजे उपासकांनी?
उपासकांनी आपल्या घरादाराची स्वच्छता करावी, खीरदान करावं, मग विहारामध्ये जावं, विहारामध्ये त्या ठिकाणी धम्मचार करावी. आणि त्याचबरोबर आपल्याला आत्ताच जे आपण विपश्यना केली, 5 मिनिटासाठी आपण जे या ठिकाणी स्तब्ध राहिलो, आपण विचार केला की हे भगवंता, हे तथागत भगवान गौतम बुद्ध या भूमीमध्ये आम्ही जन्मलो, हे आमचं भाग्य आहे. आम्ही कुठल्याही महाराष्ट्राच्याच नव्हे तर भारताच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी आपण वास्तव्याला आलो आहे. आणि या वास्तव्याला येण्याचं कारण हेच आहे की आम्ही आपला घर प्रपंच चालवत असताना आम्हाला मिळालेलं महान असं व्यंजन आहे की ज्यापासून आपण या तथागताच्या भूमीमध्ये राहतो. आणि हे तुमचं आमचं भाग्य की ज्या ठिकाणी बुद्धाचे 7 दिवस पदस्पर्श ह्याच भूमा या समोरच्या आपल्या या ठिकाणी चंदनाचं विहार होतं, या चंदनाच्या विहारामध्ये तथागत राहिलेले आहेत. आजच्या पुरतं मी आपल्या सर्वांना मार्गशीर्ष पौर्णिमेच्या अगदी लाख लाख शुभेच्छा देतो. आणि आपल्या मनामध्ये असणारे क्लेश, दुसऱ्याबद्दल राग असेल, ज्या काय वाईट भावना असतील त्या दूर व्हाव्यात अशा तथागत भगवान गौतम बुद्धांच्या चरणी या ठिकाणी याचना करतो. आणि आपल्याला सुख समृद्धी आणि महान बुद्धांचा संदेश आपण सतत देवत ठेवावा एवढेच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम. मला वाटतं मी आज कोणाला चान्स दिलेला.